इथे शंकरपाळी करण्यासाठी एक पातेलं मी छोटंवालं गरम केलेलं आहे. त्यामध्ये आता मी अर्धा कप दूध टाकलेलं आहे, त्याचबरोबर अर्धा कप पिठी साखर टाकलेली आहे आणि मिश्रण ढवळून घेतलेलं आहे. पिठी साखर तुम्ही जास्तही घालू शकता, कारण हे जे प्रमाण आहे ते कमी गोडाचं आहे. आणि आता हे मिश्रण एकजीव करून फक्त मिक्स करण्यापुरतं ढवळायचं आणि नंतर एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच भांड्यामध्ये मी अर्धा कप तूप घालून वितळायला लावलेलं आहे आणि तेवढ्याच प्रमाणात मी पाणी घेतलेलं आहे आणि मिश्रण आता एकजीव करून घ्यायचं आहे. हे मिश्रण उकळल्यानंतर गॅस बंद करून टाकायचं आहे. इथे मी मैदा घेतला आहे, तो चाळून घ्यायचा आहे. पहिल्यांदा तीन कप मी मैदा घेतलेला आहे. ज्या ज्या कपाच्या मापाने मी दूध आणि तूप घेतलेलं आहे तोच कप घ्यायचा आहे. आता त्यानंतर चाळून झाल्यानंतर त्यामध्ये हळूहळू करून दुधाचं मिश्रण घालायचं आहे आणि मळायचं आहे. आणि त्याचनंतर तुपाचे जे मिश्रण होतं ते हळूहळू थोडं थोडं घालायचं आहे आणि पीठ असं मळून घ्यायचं आहे. बघा, पीठ व्यवस्थित मळलं जातं. त्या ह्याच प्रमाणाने केलात तर पिठामध्ये एक्स्ट्रा पाणी वगैरे घालायची काही गरज लागत नाही. आणि आता आपल्याला पिठाचा गोळा करून घ्यायचा आहे. हे बघा, असं व्यवस्थित गोळा होतो तयार. आणि आता हा गोळा तयार झाल्यानंतर आपल्याला रेस्टला ठेवायला लागेल. अगदी पंधरा ते वीस मिनटंच रेस्टसाठी बाजूला ठेवायचं आहे, त्याच भांड्यामध्ये ठेवायचं आहे. रेस्ट झाल्यानंतर आपल्याला त्याचे गोळे करून घ्यायचे आहेत, समान गोळे करून घ्यायचे आहेत आणि पोळपाटावर असं लाटायचं आहे. त्यामध्ये पीठ वगैरे घालायचं नाही. जे आपल्या पिठाचा गोळा होता तोच डायरेक्ट असा लाटून घ्यायचा आहे. जरासं जाडसर लाटायचं आहे आणि चिरणीच्या साहाय्याने किंवा चाकूच्या साहाय्याने असे त्याचे स्क्वेअर करून घ्यायचे. तुम्हाला हवे असलेल्या शेपमध्ये तुम्ही शंकरपाळ्या काढून घेऊ शकता. हे बघा, एका कढईमध्ये तेल तापायला ठेवायचं आहे. पूर्ण तेल तापल्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे शंकरपाळ्या सोडून घ्यायचे आहेत. शंकरपाळ्या सोडल्यानंतर कंटिन्युअसली असं ढवळत राहायचं आहे, कारण जरा वेळ जरी चमचा बाजूला ठेवला तरी शंकरपाळ्या थोड्याशा करपल्या जातात. म्हणून मध्यम आचेवर असे शंकरपाळ्या आलटून पालटून एकदम क्रिस्पी होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायच्या आहेत.
नाहीतर गॅस जर मोठा ठेवला तर आतून शंकरपाळ्या नरम राहतात. बघा असे श व्यवस्थित शंकरपाळ्या तयार होतात. त्यानंतर आता दुसऱ्या बॅचच्या शंकरपाळ्या म्हणजे दुसरा गोळा होता त्याच्या शंकरपाळ्या आपण टाकत आहोत. इथे तेलाचा अंदाज घ्यायचा आणि त्याप्रमाणे आपल्याला शंकरपाळ्या तळून घ्यायला लागतील. तळण्यासाठी असं जर मोठं भांडं असेल तर तेल ओव्हरफ्लो होत नाही, कारण शंकरपाळ्या घातल्यानंतर तेल एकदम असं थोडंसं फेस येतो. शंकरपाळी घातल्यानंतर असं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे, ढवळून घ्यायचं आहे कलर चेंज होईपर्यंत. ह्या शंकरपाळ्या तुम्ही तेलाच्या ऐवजी तुपात किंवा डालड्यात सुद्धा तळू शकता. या दाखवलेल्या प्रमाणात शंकरपाळ्या जर तुम्ही केल्यात तर नक्कीच बरोबर परफेक्ट होणार. आणि शंकरपाळ्याची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.